अभिलाष चरवड, अर्णव चरवड आणि सिद्धार्थ चरवड, आशिष चरवड, आदित्य चरवड या सर्वांच्या शुभहस्ते कुस्ती लागलेली. धन्यवाद चरवड कुटुंबियांचा. एक वादळी कुस्ती. आता आखाड्यातली सगळी मंडळी बसून घ्या. दोन पंच दोन कुस्त्या, फक्त बघा आता कुस्त्या. तिसरे पंच असतील उभे तर त्यांनी खाली बसून घ्या. तिसरे पंच. पलीकडे साकेत यादवनं कब्जा घेतलेला आहे. प्रसाद सस्ते आणि समीर शेख कुस्ती बघा.
हॅलो.
समोरच्या बाजूला उभी असणारी मंडळी खाली बसून घ्या. रमेश शेठ चरवडे यांचे प्रसादच्या कुस्तीवर 1000. फोटोग्राफर माग सरा इकडं. वैभव कोंडाळकर 1000. ऋषिकेश भैया जाधव यांचे 5000 रुपये समीर आणि प्रसादच्या कुस्तीवर.
रणजित दादा दांगट पाटील यांच्या वतीने 500 रुपया.
वादळी कुस्ती करणारे दोन्ही पैलवान. मोशी गावचा प्रसाद सस्ते, मामासाहेब मोर कुस्ती संकुल, पंकज हरपुळेंचा बट्टा उजव्या पायाला काळा निकेप लावलेला आणि समीर शेख दुसरा सिकंदर शेख. हनुमान आकड्याचा वस्ताद गणेश भाऊ दांगड यांचा बट्टा. टाळ्या होऊन जाऊ द्या कुस्तीवरती. आकाश भाऊ यांचे 500 रुपये, पियुष भाऊ दांगड यांचे 10,000 रुपये,
सदर कुस्तीसाठी रणजित दादा दांगट पाटील 500 रुपये.
समीर प्रमोद गोळेंचे 500 रुपये,
कोणी मध्ये उभे राहू नका, कोणी दिसत नाहीये.
वैभव भाऊ कोंडाळकर यांचे 500 रुपये, सार्थक भाऊ चरवड 500 रुपये, जयसिंगजी दांगड यांचे 1000 रुपये, पियुष भाऊ दांगड यांचे 10,000 रुपये, रणजित दांगड यांचे 500 रुपये, वैभवजी कोंडाळकर यांचे 500 रुपये पुन्हा आणि ऋषिकेश जाधव यांचे 5000.
अभिषेक दादा अभिषेक दादा, अभिषेक दादा,
हॅलो, मिलिंद पोकळे आणि संतोष भाऊ चाकणकर यांचे इथे उपस्थित राहिल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे.
बोला. रमेश शेठ चरवड यांचे 1000.
अभिषेक दादा.
शबास समीर. ओ समीर शेख, ज्यांनी पाहिलं ते भाग्यवान आणि ज्यांनी गप्पा मारले ते मुकले.
सदर कुस्तीसाठी अभिषेक दादा दांगट पाटील, पियुष दादा दांगट पाटील, रोहन दादा दांगट पाटील यांच्या वतीनं 501 रुपये इनाम.
पत्रकार विठ्ठल तांबे आपलं सहर्ष स्वागत आहे. प्रसाद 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 आपण आकड्यात थांबा चला.
कुंदन दादा दांगट पाटील यांच्या वतीनं सदर कुस्तीत 501 रुपये इनाम.
हर्षल दगडे यांचे 1000, अविनाश चरवड 2500, राहुलजी चरवड आणि कमलेजी चरवड आपण आखाड्यात चला बक्षीस वितरण करण्यासाठी. पियुष भाऊला खांद्यावरती घेतलंय समीर शेखना. रात्री स्कूटी जिंकली दारुमऱ्याला.
गोविंद घुले यांच्या वतीनं 500 रुपये इनाम.
टाळ्या पाहिजे समीर शेख साठी.
गोविंद घुले यांच्या वतीनं 500 रुपये इनाम.
मी उगाच म्हणलं नाही, दुसरा सिकंदर शेख 10,000 रुपये पियुष भाऊंचे, ऋषीभाईचे 5000, निलेश शिंदेचे माझ्यासाठी 500 रुपये.
गोविंदजी घुले पाटील यांचे 500 रुपये समीरच्या कुस्तीसाठी देऊन टाका. चला बक्षीस आतमध्ये.